करवीर तालुक्यातील हळदी इथं भोगावती नदीमध्ये Kolhapur पद्धतीच्या बंधारा परिसरात पाणी दूषित झाल्यानं शेकडो मासे गेल्या 2 दिवसांपासून मृत्युमुखी पडत आहेत. प्रत्येक वेळी याच ठिकाणी मासे मृत होण्याचे प्रकार घडतायत, मात्र नेमकं त्याच ठिकाणचं पाणी दूषित कसं काय होतं याचं कारण प्रदूषण नियंत्रण मंडळ वर्षानुवर्ष शोधू शकलेलं नाही. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेबाबतच ग्रामस्थांमधून संशय व्यक्त होतोय. भोगावती नदीच्या दूषित पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. त्याचा मानवी आरोग्याबरोबर जलचर प्राण्यांवर परिणाम होतोय. करवीर तालुक्यातील हळदी इथं नदीमध्ये Kolhapur पद्धतीच्या बंधारा परिसरात गेल्या 2 दिवसांपासून पाण्याला दुर्गंधी सुटली होती. नदीपात्रात पाण्याची पातळी कमी असल्यानं पाणी प्रदूषित होण्याचं प्रमाण वाढल्यानं या परिसरात मासे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडले आहेत. त्यातून हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. त्यामुळे नदीपात्राच्या काठावर मृत माशांचा खच पडलाय. भोगावती नदीवरील Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे भोगावती नदीची पाणी पातळी कमी करण्यात आली आहे. दुसरीकडे पाणी कमी झाल्यानंतर वारंवार हळदी इथं मासे मृत होण्याचे प्रकार घडतायत. मात्र या ठिकाणी पाणी कोणत्या कारणानं दूषित होतंय हे वर्षानुवर्ष प्रदूषण नियंत्रण मंडळाला कळलेलं नाही. प्रत्येक वेळी घटना घडल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी घटनास्थळी येऊन पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेऊन जातात. त्यानंतर पुढं काहीच होत नाही. आजही घटनास्थळी प्रदूषण मंडळाचे क्षेत्र अधिकारी रोहिदास मटकर यांनी नदीपात्राची पाहणी करून या ठिकाणचे पाण्याचे नमुने घेतले आहेत. प्रत्येक वेळी सांडपाण्याचं कारण सांगून प्रदूषण नियंत्रण मंडळ आपली बाजू झटकतंय. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेबाबत ग्रामस्थांमधून शंका व्यक्त होत आहे.